नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर मी आहे Archna. तर बघा, आपल्याला आलेत ब्लाऊज शिवायला. हा एक आला, हे अस्तर आहे आणि हा एक आहे आणि दुसरा हा असा आला. तर ह्याला मी अशी लेस आणली आणि हे अस्तर शिवल्यावरती दाखवेन मी तुम्हाला. आता शिवलेलं ब्लाऊज दाखवते. आज आहे शनिवार, उद्या संडे. उद्या जमते का नाही काय माहीत ब्लाऊज शिवायला, कारण मुलं घरी असतील. तर अशी स्लीव्ज बघा मी शिवली, हे बघा. आणि ही पण अशी माझा स्वतःचाच आहे घरगुती, आणि त्याला असा पाठीमागचा गळा टाकलाय, हे असा, हे बघा असं. तर ते घातल्यावरती बसतो व्यवस्थित. आणि हा पण त्या दिवशी अर्धा झालेला, तर ह्या ह्याच्या बाहीला मी असे असं लावलं. तर बघा कसं आयडिया आयडियाने ब्लाऊज शिवावे लागतात, स्वतःचे असू नाही तर बाहेरचे असू, ब्लाऊज शिवावे लागतात. आणि घेते म्हटल्यावर येतात, अजून येणार आहेत, येऊन गेलेत लेडीज, म्हटलं अजून टाकतो. तर जरी माझा जॉबवरती मी जात नसले तरी घ-, घरी मला काम आहे, असतंय, म्हणजे चालू झालं आहे माझं थोडं थोडं रुटीन बसलं आहे म्हणजे. आणि ही बघा, ही मी मेशोवरनं साडी मागवली, ही बघा अशी. तर कशी वाटली सांगा. एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, एकदम मऊ, तर खूप छान आहे. ह्याच्यावरती असा ब्लाऊज पीस आला आहे. ब्लाऊज पीस पण खूप छान आहे, एक मीटरच्या वरती कपडा आहे. तर आवडली मला, काहीच पैसे वाया नाही, काहीच नाही. तुम्ही जर ड्रेस शिवा, साडी घाला, काही पण करा. मी आपली अशीच मागवली, मला आवडली म्हणून. खूप महाग पण नाही, काय नाही. तर कलर कसा आहे सांगा. खूप छान आवडली मला ही साडी. आणि म्हटलं एक व्हिडिओ बनवावा. सगळ्यांना thank you, सगळ्यांनी सबस्क्राईब केलं, सगळे सपोर्ट करतात मला. तर ज जे कोणी असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघत जावा, माझे रोज व्हिडिओ येत जातील आणि सपोर्ट असू द्या. तर चला बाय.